नमस्कार मित्र, तुम्ही पाहू शकता, आता मी तणनाशकाची फवारणी करत आहे आपल्या कापसाच्या पिकामध्ये. तर आपले खूप सारे कमेंट येतात म्हणजे मला ग्लायसेल आणि राऊंडअपविषयी. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ग्लायसेल आणि राऊंडअप एकच औषध आहे तणनाशक, ज्याच्यामध्ये ग्लायफोसेट नावाचा घटक आहे. तर ग्लायफोसेट हे एक नॉन सिलेक्टिव्ह सिस्टेमिक हर्बिसाईड आहे. सिस्टेमिक म्हणजे आंतरप्रवाही. त्याची फवारणी झाल्या झाल्या तो तण असो किंवा आपला मुख्य पीक, तो आतून प्रवाह करून तो तणाला आतून तो कमजोर करून, आतून हल्ला करून त्याच्या सिस्टीमवर तो तणाला मारतो. तर मला सांगा, जर चुकून आपल्या पिकावर पडलं, मुख्य पिकावर, तो तर आपल्या पिकाला ओळखत नाही, तर तो काही ना काही नुकसान, त्याचा दुष्परिणाम आपल्याला मुख्य पिकावर, कापसावर पण दिसेल ना, आणि दिसतो. आजच मला माझ्या आत्ता भावानं सकाळीच भेटला तो मला. तो म्हणे का सुदर्शन, मी म्हणे राऊंडअपची फवारणी केलो कापसाच्या पिकामध्ये, म्हणे आता रिॲक्शन आली, म्हणे आता काय करू? म्हणलं बा तुम्ही ते तासात मारले का फट्ट्यात मारले? म्हणलं सऱ्यात मारलो म्हणे. तर त्याचे शेंडे जे आहे, त्या कपाशीचे शेंडे जे आहे कवडे कवडे, तुम्हाला वरचा शेंडा दिसत असेल, तो शेंडा पिवळा आलेला आहे आता. तर त्याला सांगलं मी कसं काय करशील काय नाही बा. तर सांगे एका याच्यावर म्हणे मी उपाययोजना केली तर थोडं बरं वाटते म्हणे, पण दुसरीकडे मारलं पुन्हा म्हणे तर तिकडे तसंच होऊन राहिलं म्हणे. आता होणार तर आहेच, कारण ओलावा असते, तो ओलावा त्या ओलाव्याच्या माध्यमातून तो मुळ्याद्वारे पण अंदर या आपल्या पिकामध्ये शिरतो आणि फवारणीद्वारे पण. त्यामुळं तुम्हाला म्हणजे नेहमीच तुम्हाला मी सांगू इच्छितो आणि विनंती असते का बा तुम्ही राऊंडअप जे ग्लायसेल आहे, ग्लायफोसेट नावाचा घटक असलेला तणनाशक, जे मीरा 71 असेल, मीरा 71 आणि राऊंडअप ग्लायसेल याच्यामध्ये फरक एकच आहे. मीरा 71 म्हणजे त्याचा कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते 71% आहे आणि जे राऊंडअप आणि ग्लायसेल आहे त्याच्यामध्ये मला वाटते बहुतेक 41 ते 46%पर्यंत त्याचा कॉन्सन्ट्रेशन आहे. आणि एक अजून एक भेटते का ते ओपन पर्सेंट त्याला ते अलग अलग कॉन्सन्ट्रेशनचे तुम्हाला ते जे प्रोडक्ट तणनाशक मिळून जाईल. तर हे मारू नका आपल्या मुख्य पिकामध्ये भाऊ. हे मारल्यानं काय होते का आपल्या पिकाला त्याची दुष्परिणाम जाणवते. आज नाही जाणवेल, 4-5 दिवसात नक्की जाणवेल. मग ते सुधारणा व्हायला झाडाची जी रोगप्रतिकार क्षमता जी कमी झाली ते पुन्हा सुधारायला बराच वेळ लागते. त्याच्यामध्ये आपलं समजा 20% जर त्याची वाढ कमी झाली तर समजा आपली 20 ते 25% आपला उत्पन्न घटला. त्यासाठी कॉन्टॅक्ट हर्बिसाईड घ्या, म्हणजे जेवढ्या भागावर पडेल तेवढ्याच भागाला आपलं नुकसान होईल, बाकी झाडावर याचे दुष्परिणाम कमीत कमी दिसून पडेल आपल्याला. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.